मी D Samarth health advisor Vikram Patil. मी आज कसबा तारळे या गावामध्ये आलेलो आहे. तर जयश्री पवार या पवार यांच्या मॅ मॅडम यांच्या माध्यमातून या मामांना आम्ही फ्रूट ज्यूस दिला होता. बघूया त्यांच्या तोंडून ऐकूया की त्यांना काय काय फरक पडला आहे. मामा, तुमचं नाव कसं?
सदाशिव मारुती साबळे, राणा कसबा तारळे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर.
गाव? हा मामा, हा फ्रूट ज्यूस घेण्या अगोदर तुम्हाला काय काय त्रास होत होता?
बरं. त्याच्या अगोदर मला बीपीचा, शुगरचा त्रास होता.
हां.
परत बॅलन्स जात होता माझा. परत मला बोबडी तोंडावर होत होती. परत भूक लागत नव्हती भरपूर म्हणा तशी.
हां.
आता भूक वगैरे लागते चांगली. परत जेवण जाते चांगलं, झोप वगैरे जाते चांगली लागते.
हां.
आता आता बोबडी वाळी जरा कमी आली बरीचशी.
अच्छा, म्हणजे तुम्हाला बराचसा फरक पडला या प्रोडक्टमुळे?
हो हो, पन्नास टक्के तरी मला फरक पडला.
पडला आहे.
होय.
म्हणजे हे प्रोडक्ट घेऊन तुम्ही समाधानी आहे?
समाधान आहे अगदी एकदम.
आहे. मग तुम्ही इतर लोकांना काय सांगू शकताय की हे प्रोडक्ट घ्यावं की नाही?
हे प्रोडक्ट घ्यावंच माणसाने, कारण हे आवश्यकता आहे. कारण ह्याच्यामुळं सगळ्याच आपल्या काय असलेल्या क्रिया असतात त्या क्रिया कमी होतात सगळ्या.
हां. बरं.
त्यामुळं आपल्याला काय त्रास होत नाही. परत दुसऱ्याला डिफेक्ट काय होत नाही याचा.
बरोबर. बघा मित्रांनो, त्या मामांनी आता बरंचसं मामांचं जे आजार होतं, जुना आजार, ते निघून गेलेले आहे त्या प्रोडक्टमुळं. त्यामुळे हे सगळ्यांनी घेणं गरजेचं आहे.
शुगर बी पी माझी कमी आली आहे जरा.
शुगर बी हा या सगळ्यांना मामांचं हे सगळं पूर्ण कमी आलेलं आहे. त्यामुळे सगळ्यांनी घेणं गरजेचंच आहे. धन्यवाद मामा, तुम्ही डी समर्थ या कंपनीला आपल्या अ, मुलाखत दिल्याबद्दल मी तुमचा आभार आहे.
धन्यवाद. हो. बरं. रामकृष्ण.